हाय, हॅलो, नमस्कार. मी कल्याणी टिभे म्हणजेच मुलगी पसंत आहे या सन मराठीवरच्या मालिकेमधली तारा. तर अ, तारा आता तिच्या सेटवर फ्रेंडशिप डे सेलिब्रेट करायला चालली आहे आणि माझ्याकडे असे फ्रेंडशिप बँड्स आहे. सो आता मी ते माझ्या सगळ्या बेस्ट फ्रेंड्सना, माझ्या सगळ्या को आर्टिस्टना बांधणार आहे. त्याआधी मला तुम्हाला माझ्या म्हणजे जेव्हा मी फ्रेंडशिप डे सेलिब्रेट करायला लागले तेव्हाचा किस्सा सांगायला आवडेल. सो जेव्हा फ्रेंडशिप डे हे खूळ जेव्हा कळलं होतं शाळेत असताना, त्यावेळी मी बघत होते की सगळे ना असं काहीतरी छान छान फॅन्सी बँड्स बांधतात एकमेकांना हातात आणि हॅपी फ्रेंडशिप डे असं म्हणतायत. सो मी आईला म्हटलं की मला पण फ्रेंडशिप डे सेलिब्रेट करायचा आहे. ती मला म्हणाली असं काही नसतं फ्रेंडशिप डे वगैरे, काही पैसे बिसे मिळणार नाही बँड वगैरे घ्यायला. आणि मग मला खूप वाईट वाटत होतं की सगळे छान एकमेकांना बँड्स बांधतायत. मग मी पाहिलं की त्यात ना रिबन वगैरे पण बांधला जातं रंगीबिरंगी. मग मी आईकडून <laughs> पैसे घेतले थोडेसे, माझ्या गल्ल्यातले पैसे काढले आणि मग मी रिबन्स घेऊन आले. आणि मग पूर्ण दिवसभर मी त्याच्यावर कोरीव काम करत बसले होते स्केच पेनने आणि मार्कर्सने, ज्या ज्या मैत्रिणींना बांधायचं आहे, आणि मग त्यांची नावं लिहित बसले होते. त्यानंतर मग फ्रेंडशिप डे खूप कॉमनली आम्ही सेलिब्रेट करायला लागलो कुठेतरी बाहेर जाऊन, जेव्हा कॉलेजला गेलो त्यावेळी. सो असे खूप छान छान किस्से आहेत फ्रेंडशिप डेचे. सो let's go नाव, आता आपण आपल्या सेटवरच्या बेस्ट फ्रेंड्सना फ्रेंडशिप बँड्स बांधूया. Come on. So जुई वर झोपली आहे कारण तिला सीनमध्ये गॅप आहे आणि मी जाऊन आता तिला जरा घाबरवणार आहे आणि तिला रागवणार आहे आणि मग मी तिला फ्रेंडशिप बँड बांधणार आहे. चला. येस, ती झोपली आहे आता. बंटी, लाज नाही वाटत तुला?
कसली?
सगळे खाली सीन करतायत हा, आणि तू इकडे झोपा काढायला आलीयस.
नो, मी मिस्टर अँड मिसेस माही बघतीये.
हेच जमतं तिला फक्त. So
It's not my fault.
shut up. So मी इथे का आली गेस कर, गेस कर.
का? तुझ्या नवीन लुकची तारीफ ऐकायला?
नाही, ते तर तू करतेसच. So Bunty is my best friend म्हणजे हे खूप चाइल्डिश वाटतं मला, पण अं, ती खरंच माझी बेस्ट सिस्टर आहे. She is being always there since day one. So Bunty, happy friendship day. So पहिला बँड बंटीसाठीच असणार होता. सो मी आधी वर आले आणि मी बंटीला फ्रेंडशिप बँड घातला आणि मला आज खूप छान वाटतंय कारण खूप दिवसांनी असं म्हणजे इतकं हॅपनिंग आहे ना की कारण मध्यंतरी मी विसरले होते फ्रेंडशिप बँड वगैरे मी कधी असं सेलिब्रेट असं मी सेलिब्रेट करत नव्हते कधी की बँड वगैरे बांधले पाहिजे, पण this is so happening.
Oh my God. नाही, मध्यंतरी ती मलाच विसरली होती.
So thanks to you, आम्ही आता फ्रेंडशिप डे सेलिब्रेट केला. I love you so much.
ये मग आता मला एक दे.
नाही, आता मला सगळ्यांना द्यायचं.
पण मला एक दे ना, मग मी तुला एक घालते ना, हो की नाही? मग आपण काय करायचंय?
आणि मी हिचं खूप कौतुक केलंय तुमच्या ऑलरेडी चॅनलवर, सो आता मला वाटत नाही की मी हिचं खूप कौतुक करायला पाहिजे.
आम्ही काय कौतुक केलं?
सो चला आता आपण दुसऱ्या आता आपण आपल्या माझ्या दुसऱ्या फ्रेंड बेस्ट फ्रेंडकडे जाऊया.
हो, म्हणजे मला ऐकायला हवं हे.
चला.
Wow, best.
कोण आहे बरं खाली? ताई आणि संग्राम सीन मध्ये आहेत, पण आता आधी त्यांना बँड बांधूया. हॅलो, मी थोडंसं डिस्टर्ब करू का? ताई नाही म्हणाल्यात, मग आपण नंतर बांधूया. आणि मग आपण आता जाऊया अं, आत रूम मध्ये. आत शांतता आहे म्हणजे सीन सुरू आहे, सो आपल्याला जास्त आरडाओरड करून चालणार नाही. ये ना इकडे.
काय मी हो? हॅलो.
सो ह्याला तुम्ही सगळे ओळखतात, हा माझा भाऊ आहे, पण हा त्याआधी माझा बेस्ट फ्रेंड सुद्धा आहे. आपण बाहेर जाऊया. सो आमच्या दोघांचा एक खूप छान किस्सा आहे. मी शिफ्टिंग करत होते त्यावेळी मी इतक्या प्रॉब्लेममध्ये होते ना, आणि आमची नवीन नवीन ओळख झाली होती त्यावेळी. सो मला आठवतंय की मी कोणाला कॉल करू कोणाला कॉल करू. सो मी देवेनला कॉल केला आणि तो दहाव्या मिनिटाला माझी मदत करायला आला होता. So I call him my best human.
आई ग,
So happy friendship day. पकडे, happy friendship day.
कसं? Thank you Kallu.
So the best brother and best friend.
Welcome.
Thank you so much. आणि आता तिकडे सायलीला पाठवा ना. थांबा. सो ही सायली आहे, the the best dancer असं मी म्हणते तिला. आणि आम्ही मला माझी आणि सायलीची एक खूप छान ओळख आहे. एकदा लॉकडाऊनमध्ये ती डान्सर असल्यामुळे ती खूप रील्स शेअर करायची आणि मी तिच्या रीलवर तिच्याबरोबर ते काय गं आपण कोलॅब करून स्प्लिटमध्ये हा रिमिक्स करायचो.
कोलॅबमध्ये, रिमिक्स आपण स्प्लिटमध्ये.
तर मी तिला खूप सुरुवातीपासून फॉलो करायचे. तर मी तिच्या एका कोरिओग्राफीवर डान्स पण केला होता. जेव्हा मला कळलं की शनायाचं कॅरेक्टर सायली प्ले करते, सो it's म्हणजे एफर्टलेस बॉन्ड, असं काय आम्ही वेगळं काही केलं नाही आहे.
वेगळं काही नाही केलं.
आम्ही मजा करतो.
<laughs>
ती कधीतरी येते शूटला, पण मी तिला नेहमी म्हणत असते की येत जा, आणि आम्ही असं भेटल्यावर खूप धमाल करतो. So happy friendship day Sayali.
Happy friendship day.
<laughs> Bas, I guess झालंय फ्रेंडशिप डे सेलिब्रेशन.
बस.
ए प्रतीक.
सीन सुरू आहे. आमच्या डिरेक्टरना पण फ्रेंडशिप बँड बांधावा लागेल,
अरे अक्षय, राईट लुक. अक्षयला राईट लुक.
कारण ते ज्या दिवसापासून आले त्या दिवसापासून त्यांनी आम्हाला सगळ्यांना सांभाळून घेतलंय आणि आम्हाला रागवत नाही, आणि रागवले तरी ते लगेच नॉर्मल होतात. So is the best director. काम करताय. Happy friendship day. Is the best director. Happy friendship day. आता आता आमचा ए डी ए असिस्टंट डिरेक्टर, तो माझ्याशी खूप भांडत असतो, पण तो खूप प्रेम करतो. आपण त्याला पण एक फ्रेंडशिप बँड बांधूया. चला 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 चला, एका एका वेगळ्या माणसाला, जो माणूस नेहमी त्रास होतो त्याला त्रास देऊया आणि त्याचा मूड लाईट करूया. Hello sir, Pratik sir. Hello Pratik sir. Pratik sir जरा चिडचिड करतात पण मनाने खूप चांगला आहे, भाऊ आहे माझा. Happy friendship day baby.
Happy friendship day.
खूप भांडतो, खूप भांडतो, पण खूप प्रेम आहे. Happy friendship day. झालाय फ्रेंडशिप डे सेलिब्रेट. एवढेच बेस्ट फ्रेंड्स आहेत माझे. सो अशा पद्धतीने आम्ही आमच्या सेटवर, म्हणजे मी आमच्या सेटवर फ्रेंडशिप डे सेलिब्रेट केला आहे सगळ्यांना बँड्स देऊन. आणि आमच्या हर्षदाताई आणि संग्राम बिझी आहे, सो मी त्यांना नंतर बांधेन फ्रेंडशिप बँड. पण तुमच्या जर काही फ्रेंडशिप डेच्या आठवणी असतील तर आमच्याबरोबर शेअर करा आणि तुम्हा सगळ्यांना हॅपी फ्रेंडशिप डे.